अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई, नवी मुंबई शाखा आयोजित अभिनय सम्राट आणि महाराष्ट्र भूषण आपले सर्वांचे लाडके मामा बोलत चालेल ना, अशोकजी सराफ आणि सुलेखनकार अक्षरांचा किमयागार अच्युतजी पालव यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने गौरवल्याबद्दल आज या दोघांचाही या ठिकाणी नागरी सन्मान सोहळा आयोजित केला आहे. मी दोघांनाही मनापासून आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपले पद्मश्री दोन्ही आहेत आणि आपल्या निवेदिता सराफ देखील, वहिनी देखील आल्या, त्यांचेही मी मनापासून स्वागत करतो. आपले खासदार नरेशजी म्हस्के आहेत आणि या ठिकाणी जे रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम, नाटकं, सिनेमा करून अजूनपर्यंत नाही दमले ते प्रशांत दामले पण आहेत. आयुक्त कैलास शिंदे आहेत, त्याचबरोबर नाट्य परिषदेचे अजित भुरे आहेत, विजय चौगुले पण कधी या नाट्य परिषदेत गेले मला तिकडे कळलं. कुठे आपला यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये. आणि सर्वच व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आणि त्याचबरोबर सर्व उपस्थित नव्या मुंबईतले या दोन्ही सन्मान मूर्ती, सत्कार मूर्ती यांच्यावर प्रेम करणारे लाडक्या बहिणी माझ्या आहेत आणि लाडके भाऊ आहेत. या सगळ्यांनाच मी आषाढीच्या मनापासून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. आज आपण पाहतोय की सगळीकडेच पांडुरंगाच्या, विठ्ठल रखुमाईच्या नामस्मरणामध्ये अगदी पंढरपूर पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वारकरी आणि पांडुरंगांच्या भक्तांचा सोहळा आपण आणि आनंदही पाहतो. आणि त्याचबरोबर कला पंढरीच्या वारकऱ्यांसोबत आज आपली संध्याकाळ जाते आहे, हा देखील एक योगायोग आहे आणि याचा देखील मला आनंद आहे. आपण दोन महान कलावंतांच्या सत्कारासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. पद्मश्री महाराष्ट्र भूषण अशोक सराफजी आणि दुसरे आहेत, एक आहेत शब्दांचे जादूगार आणि दुसरे आहेत अक्षरांचे जादूगार अच्युतजी पालव. या दोघांनी आपापल्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम काम केलंय. गगनभेदी आणि सगळ्यांनाच आवडेल असं काम केलंय आणि म्हणून दोघंही पद्मश्री. यामुळे आपल्या महाराष्ट्राची देखील मान उंचावली आहे, आपल्याला देखील सगळ्यांचा अभिमान आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने आषाढीच्या दिवशी या दोन कलावंतांचा सत्कार होतोय. त्यांच्या कलाविष्कारातून प्रत्यक्ष साक्षात पांडुरंगच आपल्याला भेटत असतो आणि कलेची सेवा करणाऱ्या कलासेवकांचा हा सत्कार खऱ्या अर्थाने नव्या मुंबईत होतोय. यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे या ठिकाणी मगाशी अशोक मामांनी सांगितलं की कसे आले गाडीतून, ती गाडी बघितली मी, बोललो ही गाडी अशोक सराफ आणि अच्युत पालव यांच्याशिवाय दुसऱ्यासाठी कुणासाठी आलेली नाही. आणि विजय चौगुले पण कलाकार आहेत, त्यांनी देखील बरोबर ती गाडी पण शोधून आणली. आणि या मान्यवरांचा सत्कार करण्याची संधी मला मिळाली, यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि बाल रंगभूमी परिषदेचं मी खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने ज्येष्ठ कलावंत पद्मश्री अशोक सराफ यांना केंद्र सरकारने पद्मश्री पुरस्कार जाहीर केल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच आनंद झाला, कारण शेवटी हा आपला महाराष्ट्राचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. आणि अशोक मामांना आणि वहिनींना आनंद झाला तेवढा मलाही झाला, कारण मी अशोक मामांचा मी फॅन आहे. मी मुख्यमंत्री असताना अशोकजींना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्याचं भाग्य मला लाभलं, त्याचा आनंद आहे. प्रसिद्धीचं प्रचंड वलय लाभलेलं, लोकप्रियतेचं प्रचंड वलय लाभलेलं असताना देखील जमिनीशी नाळ जुळलेला, जमिनीशी जोडलेला कलावंत असं मी त्यावेळेस म्हटलं होतं महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या वेळेस. आणि त्यानंतर अशोक सराफ यांना पद्मश्री हा केंद्र सरकारचा मानाचा सन्मान मिळाला आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र भूषण पुरस्काराचा खऱ्या अर्थाने पुरस्काराचं सार्थक झालं अशी मनामध्ये माझ्या भावना आहे. आणि यामुळे मी पुन्हा एकदा मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. अशोक मामा ही महाराष्ट्राची शान आहे आणि आमच्या मराठी कलाक्षेत्रातला अस्सल कोहिनूर हिरा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अभिनयाने दिपवून ते टाकतात, हसवतात, कधी डोळ्यात अश्रू आणतात. खरं म्हणजे अशोक मामा हे फक्त अभिनेते नाही, तर ते एक अभिनयाचं विद्यापीठ आहे असं म्हटलं तर वावगं नाही. त्यांच्या यशाचं खरं सिक्रेट, प्रशांतजींचं काही सिक्रेट सांगितलं नाही त्यांनी, त्यामुळे ते आता निर्धार झाले, परत काय उठून बोलणार नाही ते.
त्यांच्या यशाचं खरं सिक्रेट त्यांचं प्रेक्षकांशी असलेले जे इमोशनल कनेक्ट जो आहे तेच खऱ्या अर्थाने. आणि त्यांचं मगाशी त्यांनी सांगितलं की प्रेक्षकांना काय आवडतं ते मी करतो, खरं आहे. आणि त्यामुळेच त्यांनी अनेक असे पुरस्कार मिळवले, पुरस्काराचे मानकरी देखील ठरले. त्यांच्याकडून आमच्यासारख्या लोकांनी देखील शिकण्यासारखं आहे, शिकलं पाहिजे. दिवस रात्र आम्ही काम करतो आणि खऱ्या अर्थाने आम्हालाही माहित आहे, शेवटी जमिनीशी आणि आपल्या जो काही जनतेशी कनेक्ट लागतो, जो जिव्हाळा लागतो, आपुलकी लागते, ती संपली की सगळं संपलं. आणि त्यामुळे तुम्ही जे पाळलं आतापर्यंतच्या तुमच्या पूर्णपणे कारकिर्दीमध्ये, त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला अनेक पुरस्कार मिळाले. कुठल्याही नेत्यासाठी जसा जनतेचा आशीर्वाद हे टॉनिक असतं, तसं अभिनेत्यासाठी देखील प्रेक्षकांची दाद हेच त्याचं टॉनिक असतं. त्यांचा कला प्रवास आणखी दीर्घकाळ चालत राहो आणि त्यांना दीर्घ आणि आरोग्य पूर्ण आयुष्य लाभो अशी विठ्ठल चरणी मी प्रार्थना करतो, कारण आज आषाढी एकादशी आहे. त्यांना यापुढे पद्मभूषण, पद्मविभूषण, दादासाहेब फाळके पुरस्कारही मिळो आणि त्यांचा सत्कार प्रशांतजी आपल्याला करण्याचंही भाग्य लाभो. आणि हे मी सांगतो, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो असं म्हणतात. त्यामुळे मी या ठिकाणी सांगू इच्छितो, अशोकजींनी गाजवली चित्रपटसृष्टीत सत्ता, कारण त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या होत्या त्यांच्या पत्नी निवेदिता. आणि म्हणून ते मगाशी सांगितलं, त्या मागे बसल्या होत्या, मी त्यांना बोला इथं पाठी त्यांच्या आहेत, आता पुढे या. आणि खऱ्या अर्थाने आपले दुसरे सत्कार मूर्ती आहेत सुलेखनकार अच्युतजी पालव, अक्षर सम्राट. मगाशी आपण पाहिलं त्या चित्रफितीमध्ये त्यांचं अक्षर हे अक्षर नसतंच, त्यांनी काढलेलं प्रत्येक अक्षर हे एक स्वतंत्र चित्र असतं, असं आपल्याला त्यांच्या कलेतून या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि त्यांनी मगाशी म्हटलं की मला शिक्षकांनी वर्गामध्ये फळ्यावर लिहायला बोलवलं, फळ्यावर लिहायला बोलवलं म्हणून तुमची मेहनत फळाला आली आणि तुम्हाला पद्मश्री पुरस्कार मिळाला. काय दोन्हीकडे सगळे कलावंत इकडे तिकडे आहेत, त्यामुळे थोडस. आणि आपल्याला भगवान दादा माहित आहे, त्यांचं गाणं सुरू झालं की ते मग त्यांच्या गाण्यांच्या तालावर सगळ्यांचे पाय आपोआप ताल धरतात आणि नाचू लागतात. भगवान दादांचं पण आडनाव पालव होतं, पालव, आणि तुमचेही पालव आहे. आणि यांच्या तालावर मराठीतली सगळी अक्षरे ताल धरतात. ही अक्षरे इतकी अप्रतिम नृत्य करतात की त्यातून आपल्या मराठीची श्रीमंती आपल्याला कळते. आणि ते अच्युत पालव आज आमच्यामध्ये आहे. अक्षर आपण वाचतो पण ती बघण्याची दृष्टी आपल्याला अच्युत पालव यांनी दिली. काही वर्षापूर्वी मी एका ठिकाणी चित्र पाहिलं होतं, विठ्ठल अशी अक्षरं लिहिली होती आणि या अक्षरातून चक्क विठ्ठलाची प्रतिमा साकारली होती आणि ते चित्र होतं ते अच्युत पालव यांचं. अक्षरांचा श्रम केला फळा आला तेणे तो, असं तुकोबा माऊलींनी म्हटलं होतं. आणि अच्युत पालवांवर विठुरायाची मायेची पाखर आहे असंच मी म्हणेन, कारण आज आषाढी आहे. अक्षरे जेव्हा पालव यांच्या सहवासात येतात तेव्हा त्यांचं सोनं होतं. आणि मगाशी त्यांनी म्हणाले की कला दालन ठाण्यात आहे पण नव्या मुंबईत नाही. आणि मला माहित आहे की या कलावंतांना काय पाहिजे, याच्यातून आणखी ही खऱ्या अर्थाने कलावंत निर्माण करणारी ही सगळी मंडळी आहेत, यांना आणखी कलावंत निर्माण करायचे असतात आणि त्यासाठी कला दालन पाहिजे. तुमचं भाषण सुरू असताना मी आयुक्तांना सांगितलं कला दालन या ठिकाणी तात्काळ झालं पाहिजे. आणि त्यांनी मला सांगितलं की डेव्हलपमेंट प्लॅन माझ्याकडेच पाठवलाय त्यांनी, विकास आराखडा.
कारण नगरविकास विभाग माझ्याकडे असल्यामुळे अच्युतजी, तुमचं जे स्वप्न आहे कलादालनाचं ते लवकर पूर्ण होईल. आयुक्त महोदयांना एवढंच सांगतो की नाट्यगृहासारखा वेळ लागता कामा नये. प्रशांत दामले मगाशी म्हणाले की कोविडमध्ये आपण काय काय केलं, ते काय छोट्याशा गोष्टी होत्या. नाट्य परिषदेसाठी देखील, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेसाठी देखील जे काय आपण म्हणालात अगोदर कधी झालं नव्हतं ते मी मुख्यमंत्री असताना झालं. जे झालेलं ते कोणी करतं, जे न झालेलं केलं पाहिजे ना आपण. त्यामुळे मी काम करताना आपल्याला माहिती आहे की करतो, बघतो, पाहतो असं नसतं माझं. मी जे होणार आहे ते लगेच करून टाकतो. आणि कलावंतांच्या पाठीशी उभं राहणं हे बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि कोविडमध्ये देखील आपण मी पाहिलं त्यावेळेस की सगळेच आपापल्या परीने प्रयत्न करत होते, मदत करत होते एक दुसऱ्याला. तेव्हा तर आपले देखील परके झाले होते, असं अनपेक्षित असं संकट आपल्यावर आलं होतं. आणि त्यावेळेस या सर्व कलावंतांनी देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपले योगदान दिलं. मगाशी मला प्रशांत दामलेजींचा निरोप सांगितला, बॅकस्टेज आर्टिस्ट ते जे पडद्याच्या मागे असतात किंवा सगळ्यांच्या मागे ते समोर येत नाही, त्यांचा एक प्रश्न घरांचा सोडवा म्हणून नक्की त्यासाठी आपण राज्य शासनाच्या वतीने आपण तो निर्णय घेऊ. आणि तुम्ही स्वतःसाठी काय मागत नाही, दुसऱ्यासाठीच मागताय, दुसऱ्यासाठीच नेहमी. तुम्ही ज्या ज्या वेळेस माझ्याकडे, जेव्हा मी नगरविकास मंत्री होतो त्याही वेळेस आपण आलात, त्यावेळेस देखील आपल्या इंडस्ट्रीसाठी या आपल्या मराठी कलावंतांसाठीच ज्या काही गोष्टी मागितल्या, मग नाट्यगृहाची भाडी असतील किंवा बंद पडलेली नाट्यगृह असतील ते सुरू करण्यासाठी, आणि ते काम करण्याचं भाग्य मला लाभलं. शेवटी अधिकाराचा आपला जो काही उपयोग आहे तो सर्वसामान्य माणसासाठी झाला पाहिजे, मग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी जी लोक आहेत त्यांच्यासाठी झाला पाहिजे. आणि म्हणून मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि या दोन्ही जे आपले आज पद्मश्री आहेत त्यांचा सन्मान झाला, त्या मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. महायुती सरकारने राज्यामध्ये सांस्कृतिक वातावरण निर्माण केलं आणि मला आठवत आहे की मी मुख्यमंत्री असताना मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं देखील काम आपल्या सरकारने आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी तात्काळ त्याला मान्यताही दिली. एक मोठं काम झालं आणि त्या काळामध्ये आपले अगोदर दीपक केसरकर होते, नंतर आपले उदय सामंत मंत्री आणि देशातले मराठी मराठी माणसं, मराठी कला.